केंद्र सरकारने जाहीर केलेल्या अर्थसंकल्पात महाराष्ट्राच्या तोंडाला पाने पुसली. या अर्थसंकल्पात शेतकरी बांधवाकडे पूर्णपणे दुर्लक्ष करण्यात आले. सरकारच्या या धोरणाचा निषेध तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट पक्षातर्फे स्थानिक गुजरी बाजार स्थित जुन्या ग्रामपंचायत समोर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे तालुका अध्यक्ष भाईभूषण यावले यांच्या अध्यक्षतेखाली जोरदार निदर्शने व घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे तालुकाध्यक्ष भाईभूषण यावले, दिनेशभाऊ गंधे, राजाभाऊ किरकटे, शरदभाऊ खवले, रोशन अढाऊ, सुनील बोके, प्रदीप सोनोने, हर्षल गोरडे, गौरव वाघ तथा समस्त पदाधिकारी व तिवशातील कार्यकर्ते उपस्थित होते. जनसमर्थन न्यूज, तिवसा.
काल केंद्र सरकारच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामननी जे बजेट मांडलेलं आहे, ते बजेट महाराष्ट्राच्या राज्याच्या हिताच्या धोरणाच्या विरोधात असून या राज्यामध्ये बेकारी आहे, बेरोजगारी आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे. या संदर्भात केंद्र सरकारनं या बजेटमध्ये कोणत्याही प्रकारची तरतूद न करता एक म्हणजे महाराष्ट्रावर अन्याय केलेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून केंद्र सरकार महाराष्ट्राच्या निधीच्या संदर्भात अन्याय करत आहे आणि या संदर्भात तिवसा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आम्ही या घटनेचा निषेध करतो. महाराष्ट्रद्रोही केंद्र सरकारचा, अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? केंद्र सरकारचा निषेध असो.
सीतारामन यांनी जे बजेट मांडलं आहे ते अतिशय खालच्या दर्जाचं मांडलं आहे महाराष्ट्राच्या यानं आणि त्याच्यात आपल्यासाठी कुठलीही भरीव योजना नावाची चीज नाही आहे. फक्त आपल्या तोंडाला पाणी पुसण्याचे कामे ह्या केंद्र सरकारनं केलेली आहे आणि आम्ही या गोष्टीचा निषेध करत आहोत. तिवसा तालुका राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आम्ही या गोष्टीचा निषेध करत आहोत आणि सर्वांनी निषेध असो, निषेध असो.
केंद्र सरकारचा
निषेध असो.
राज्य सरकारचा या.
निषेध असो.